Good afternoon friends, welcome to new vlog. आता आम्ही चाललोय मूवीला आणि हर्ष तिथे भाव्याला पटकन भरवून घेतोय. ऑलमोस्ट झाले. हा पावडर लावते. आम्ही पण रेडी झाली आहे.
स्टार्ट व्हायला
मूवी स्टार्ट व्हायला ऑलमोस्ट किती वाजले?
फक्त फक्त दहा मिनिट.
पाच मिनिट आहेत. दहा मिनिटं कुठे, पाच मिनिटच उरले. जाऊ पटकन, चल होईल. चला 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 बटूक, चला लवकर.
एक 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 एक
सो मी पण अशी काय रेडी झाली आहे आणि चला जाऊया.
पूजाला ऑटो भेटली. हा चल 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 बस. मी काय आलो सर. बस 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 बस. टू फोर्टी फाईव्ह झाले फ्रेंड. जो मूवीचा टाइम होता ऍक्च्युली तो स्टार्ट झालाय. बघू पहिला तर अवेलेबल आहे का, कारण की मूवीचा टाइम गेला. येईलच पूजा पण. दोन मूवी आपण ऑप्शन मध्ये धरले होते फ्रेंड्स, एक बाईक आणि एक कल्की.
वरती जाऊ.
हा बोलू, चला thank you. चला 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 चला. हा चल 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 लवकर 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 लवकर. थर्ड ना लास्ट वाल्यावरतीच वाटतं. पण जेव्हा आपण रिलेशन मध्ये होतो ना पूजा आणि मी, तेव्हा ते कपल दिसतात आणि दुसरे पण अधूनमधून दिसतात. असं ना, म्हणजे माझ्या तर असं काय डोक्यात नव्हतं, पूजाला असं उभं राहायला अजिबात आवडत नव्हतं. तिथे असं म्हणजे ऑफिसमध्ये बसून किंवा हॉटेलमध्ये बसून काहीतरी खाऊ पिऊ असं नको, तिथे बसायला नको कपल टाईप. चलो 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 चलो, इकडे इकडे इकडे.
इकडे इकडे इकडे
अरे चल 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 चल. Thank you. आपली स्क्रीन फाईव्ह आहे, स्क्रीन फाईव्ह. बरोबर. भूक लागली असेल ना? घरून फक्त आपण नाश्ता करून निघालोय. दुपारचं बघू, डाळ भात वगैरे आहे घरी. अच्छा पिक्चर चालू झाला, पिक्चर चालू झाला, गेलो घर.
स्टार्ट झाला.
सरक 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 पूजा, साईड ऑफ.
हा ना,
हा बोलली.
किती करा, कसंही वागा, की भांडणानेच होतो. फक्त कारण वेगळी वेगळी.
हा ठीक आहे ना, आता संसार म्हटलं सांभाळून.
बसा.
तिथे कुठेही जिकडे आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देता येईल.
आपण बसा, आपण बसा.
हं?
आपण कोण हवे आहे आपणास?
पूजा मला कळव.
संग्रामराव कुठे आहे माझा?
मम्मा येईल, मम्मा येईल, मम्मा वॉशरूमला काय कोण?
झालं, घेतलं डिलिव्हरी.
अच्छा ते आहेत का घरी?
हा, आता घरी येत आज.
काय झालं मग? तुम्हाला आवाज काय बोलत होते, काय बोलत होते
हा, अरे ते डिलिव्हरी, अरे माझं नेट नाही, नेट संपलंय
बोल रे.
अरे तो जलजाला गेला का रे?
ना काल, लक्षातच नाही नेट संपलंय.
ऑफिसला येतोय, फोन ठेव.
मग?
आणि ते हे ओ टी पी व्हॉट्सअपवर पाठवत होता.
ऐक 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 ऐक, अ, ब- बॉसने आपल्याला एका क्लायंटला भेटायला सांगितलं. अरे आल्यावर भेटूया.
पण झालं की नाही?
पोचतोच आहे मी.
अरे बाबा ऐक ना जरा, कशाला पिसाळल्यासारखं करतोय?
झालं, बोलली ना झालं.
बुग्गू आणि मी आलोय फ्रेंड्स बाहेर. मगाशी पूजाचं ऑर्डर आली होती घरी, कपड्यांचं पार्सल आलं काय, तर त्यासाठी पूजाची थोडी मगाशी धावपळ झाली, कारण की आत रेंज नव्हती भेटत कोऑर्डिनेट करण्यासाठी. आता एक मीडियम पॉपकॉर्न द्या ना.
पण
I am sorry, पण तुझी कंपनी ही इच्छा पूर्ण नाही करू शकणार.
मी इतके दिवस तुमच्याशी खोटा वागत राहिलो, खोटं बोलत, पण बायकोला काय हवं हे कदाचित उमगलंय आता मला.
कंटिन्यू to be continue.
म्हणजे आता दुसरा पार्ट येणार की काय?
हो, वाटतं तर तसंच आहे.
ए जंतर मंतर भाव्या, जंतर मंतर.
कुकडीने खूप मस्ती केली फ्रेंड्स. या सगळ्या सीटांवरती खेळून आली आहे, खाली धडपडली आहे सगळ्या.
किती छान नाचत होती. चल ये.
मूवी ऍक्च्युली खूप फॅन्टॅस्टिक होता फ्रेंड्स आणि एंडिंग तर एकदम भारी. चला चला उतरा लवकर, चला चला. झालंय थिएटर खाली झालंय, सगळे गेलेत. तुमचं नाव?
संदेश कुडतरकर.
Sandesh. Nice to meet you Sandesh.
Hi, thanks to चांगला कंटेंट बनवतो.
Thanks thanks thanks.
खूप खूप आवडतो तुमचा content.
हा, thanks thanks
काय कर.
thank you बोल बेटा.
Thank you कर, thank you कर, thank you.
Thank you. काय
खायचं आहे नॉनव्हेज तर नाही खाणार आहे, फ्रेंच फ्राईज वगैरे.
काय आलं तिला राग आला? तेव्हा भाव्याला आलाय थोडासा राग, कारण की तिचा हात न पकडता आम्ही दोघं चाललोय. असू दे,
अरे पण रिक्षा तिथून पकडायची आहे
रिक्षाने जाऊया.
मग चालत.
चल थोडस
बापरे एवढं चालत जायचं.
थोडस जाऊ चालत. आता मॅगडी मध्ये असं खूप रेअरली झालंय की आपण बाजूने गेलो, पण कधी काय गेलो नाही. आज पण हा
हो, ते मॅकडी मध्ये जातोच,
वरती झाला. हा
ते मॅकडी मध्ये जातोच.
हा घरी जाऊनच काहीतरी जेवण बनवू. घरी जाऊन काय,
बघतोय काय ते.
मी भाकर बनवतो, तू भाजी बनव. सारखं काय डोक्याला हात मारायचा आहे? डोक्याला हात का मारायचा आहे?
काही नको करू, तू फक्त हिला सांभाळ, मी बनवेल.
अरे पण मला बनवायचं आहे ना, मला बनवायचे भाकर.
नको नको,
पण साला हिला प्रॉब्लेम काय आता? मला बनवायची इच्छा आहे तर बनवू दिलं पाहिजे, म्हणजे बनवू दिलं पण कशाला पाहिजे? मी बनवेल. तू भाजीचं बघ. एक तर भाकरीचं पीठ नाही, ऍक्च्युली भाकरीचं पीठ नाही ना पूजा? हा पूजा, भाकरीचं पीठ नाही आहे ना?
खूप दिवसाचे त्यांना भाकरी सुटणार.
चल रडू दे तिला, चल बोल.
आपण इथे रील्स काढतो बा आपल्या कॅफेटेरिया.
हा, म्हणजे हे जुनं ऑफिस होतं पूजा आणि माझं, ते कार शेड टाईप आहे त्याला पुढे.
चल वन Three start.
अरे रे,
मागे.
एवढं काय नाही, तुला असं वाटत असेल पण असं बघून वाटतंय की फिटच आहे.
चांगलं वाटतंय.
हो,
सेम आले.
चुकून आलं की तू ऑर्डर केलं.
मी कसं सेम ऑर्डर करेन?
मध्ये काय रिटर्न आता?
एक रिटर्न हा वाला.
कोणता कलर मागवलेला?
एक रे रेड रेड म्हणता येणार नाही, असं एक वेगळाच होता.
हम्म
हा दिसतो ना तशा टाईप मध्ये.
अच्छा, रेड मध्ये. काय रे बाळा?
आणि एक हा ग्रीन.
अच्छा, तू पण मागवलाय काहीतरी. व्हेरी गुड, ठीक आहे, येईल ना. पण हे छान दिसतं, हा वाला ड्रेस छान दिसतो.
नाही,
टाइम फॉर ब्रेकफास्ट फ्रेंड, संध्याकाळचा सुपर ब्रेकफास्ट. पोहे बनवले पूजुडीने आणि आज तिने टाकले शेंगदाणे. हा,
शेंगदाणे होते मग टाकणारच ना. शेंगदाणे नसतात तर नाही टाकत.
त्यासोबत ब्लॅक टी. वाटत नाही तुला आजकाल कंटिन्युअसली तिसरा की चौथा दिवस आहे मी चहा पितोय.
हा, मग काय होतंय?
काय चाललंय बेटा? भूक लागले? बस ना मग झोक्यात जाऊन. कोणी थांबवलंय? काय? हा, हे घे, बस बस, पकडलंय मी. अरे मग काय करू मी? बसू मी बसू झोक्यामध्ये? काय हवंय, काय हवंय, काय हवंय? ठीक आहे, तू दोन मिनिटं रड, मी आतमध्ये जाऊन आलो. तिला पण तिचा टाइम दिला पाहिजे रे. तुझ्या बिग बॉस नववा लावा. मिर्झापूरचा मिर्झापूरचा नेक्स्ट.
लावणार लावणार आहे, लावणार आहे मी, लावणार आहे मी, लावलाय बिग बॉस.
पूजा, मला काल तू बंद केलेला, आता मिर्झापूर लाव लवकर. चल, आपण नाश्ता करू. थोडीशी शेव आपण पोह्यात पण टाकू. तुला बस झाली एवढी. ओके, तिला झोप आली होती म्हणून रडरड करत होती. कोणतं पीठ आणू, बाजरीचा की ज्वारीचा?
पीठ तसं नाही आणायचं यार, ते खराब होतं.
मग
ते ज्वारी बाजरी विकत जाऊन थोडेसे निवडून मग दळायला टाकायला मला आवडत नाही.
का भाकरचं काय?
तू तुझ्यासाठीच बनव जे बनव, आणि ते बनवल्यानंतर भांडी बिंडी सगळी त्याची तू घासायची
बरं, मी कधी असं ठेवलंय की भांडे मी बनवलेल्या गोष्टींचे ठेवलेत कधी? पूजा, मला सांग.
रोज.
रोज? अच्छा, भाकर बनवूया आपण आता. एकच भाकर बनवू, पण बनवू. डेली डेली प्रॅक्टिस करेल आणि दिवसाला दोन तरी भाकरी मी स्वतःसाठी सकाळीच बनवून ठेवेल. म्हणजे थोडं स्वतः माझ्याकडून पण कॉन्ट्रीब्युशन होईल जेवणासाठी.
पण मला कॉन्ट्रीब्युशन नकोच आहे ना, मला नकोच आहे.
अरे पण मला पाहिजे की मी,
हा, मग तू मला कशाला सांगतो मग?
अरे तुला नाही सांगणार तर कुणाला सांगणार मग?
भेंडीच्या भाजीची तयारी चालू आहे फ्रेंड्स. आज पूजा भेंडी बनवणार आहे आणि मी भाकर, त्यासोबत तू चपाती पण बनवणार आहे वाटतं ना. तिला झोप आले.
तिला दुपारची झोप नाही भेटली ना का हा प्रॉब्लेम होतो हर्ष.
काय बेटा, काय बोलतो, पीठ कशात आहे?
एका
हा ठीक आहे फ्रेंड्स, भेंडी घ्या फ्रेंड्स, हे घ्या कच्ची भेंडी घ्या. डब्बा तर भेटला पिठाचा, बट एक भाकरीसाठी आता प्रॉपर पीठ घेऊ.
पीठ मळतोयस ना तर तवा गरम करायला ठेवायचा असतो.
हा विसरलो सांग. इथं पूजाने ठेवली भेंडी भाजायला बाजूला. आता आपण तवा ठेवू. थापायचं बाकी आहे ना फ्रेंड्स. खरं सांगतो मी की जेव्हा भेंडी बनवायला घेते ना आणि अशी भाजते ना, भेंडीचा जो सुगंध येतो ना, अजून दुसरं काही चिकन मटन अंडा सगळं असं वाटतं बाजूला एके बाजूला, आणि पूजा जी भेंडी बनवते ती एका बाजूला. सिरियसली. तवा करून टाकलाय चालू.
भेंडी हलवा,
हा ओके.
भेंडी हलवत
तू का तू कुठे चालले?
बाहेर बसते, इथे जागा नाही होत. भेंडी हलवा, करपेल नाही तर.
ओ या आता हे दिसायला एवढी दिसते, जेव्हा बनेल तेव्हा बघा केवढी झालेली असेल. एवढं बरोबर दिसतंय.
हा दिसतंय.
कोणती वाली टाकायची, कोणती बाजू?
उलटी कर, उलटी कर. तर मी टाकू का?
नको नको मला टाकू दे. मी पूजा प्रेग्नेंट असताना बनवत होतो फ्रेंड्स भाकरी.
हे बाई, ही अशी अशी घेऊन अशी टाकायची. हे खालच्या साईडला आलं पाहिजे.
आमच्या गावात येतं तुटले यार.
टाक आता पाणी टाक त्याच्यावर,
कशावर
त्याच्यावरती वरतून टाक, गरम आहे ना. कर एकदा चपाती भाकरी गरम झाली तर फिरवता नाही येणार.
फिरवू म्हणजे हे
हे कॉर्नर कॉर्नर सगळं फिरव पाणी टाकून.
बस.
हम्म आता शिजू दे जरा.
आता एकच भाकर बनवली फ्रेंड्स का तुझ्यासाठी पण बनव?
अजिबात नको.
बेटा तुझ्यासाठी बनव भाकर. आता उद्या अजून एक बनव. हळूहळू एक एक दर दिवशी एक ट्राय करू. ओके, दहा दिवस दहा भाकरी, दिवसाला एक भाकरीवाला चॅलेंज आपण ऍक्सेप्ट करू आणि दिवसाला एक भाकर मी नक्की बनवेल. काय म्हणणं पूजा? हे बघ कशी झाली. दाबू मी
काय नाही शिजते ती, दाबायची काही गरज नाही.
हे ह्याच्यासाठीच मला एवढे क्वेश्चन रेज होत होते, कारण की मी भाकर खूप अगोदर बनवली, पण आता मला शिकायचंच आहे. या सगळ्या तर गोष्टी येतील जरा कामी येतील स्वतःच्या. हा पूजा, दोघांची हेल्प आउट होईल. I make bhakris for myself at least to.
अरे हेल्प आउट करण्यासाठी ते बेसिन मध्ये भांडी पडले, ते सर्व बघायचं तर का हे सर्व बघायचं?
मग धुतो ते पण, ते पण नाही बोलले का कधी?
आउट बोललास ना म्हणून मी धुतोस, पण आता नाही दिसत आहेत ना, पाणी जाईल ते हे होईल.
मी नाही भांडे धुत. मग आता पाणी आले तेव्हाच धुवू, रात्री जेवल्यानंतर धुईल ना.
म्हणजे ही भांडी तशी साठवून ठेवायची.
ठीक आहे, आपण हे वाले भांडे धुवून घेऊ, तोपर्यंत भाकर पण आपली रेडी होईल. आणि इथे सगळ्यात भारी, घरात भारी आपली आपण भेंडीची भाजी खाऊ. हे पण धुवायचं ना?
हम्म. भेंडीची भाजी बनवते, हर्ष भांडी घासतोय. मी आता भेंडीच्या भाजीला फोडणी देते. मी त्याला कांदा आणि मोहरी आणि मिरची टाकले.
काय आहे अजून कासाला पटपट,
आता कांदा थोडासा लालसर करून त्याच्यामध्ये टोमॅटो टाकतो आणि थोडासा तिखट मसाला, एकदम थोडासा, कारण का हर्षला तिखट आवडतं म्हणून मी थोडासा. बस मी एवढंच करते भेंडीच्या भाजीला, अजून काय नाही करत.
पण ती एकदम भारी होते.
अशा प्रकारची ही भेंडीची भाजी. आता एका साईडला टाकायची आपण डाळ फोडणीला आणि मग चपात्या करायच्या. भाकरी आणि चपाती बस ना.
यप, आणि डाळ भात कमीच. रात्रीचं जेवण थोडं लाईट असलं पाहिजे. आणि या सगळ्या ज्या गोष्टी होत्या ना, ज्या मी पहिला फॉलो करत होतो जेवणाच्या बाबतीत, थोडंफार एक्सरसाइजच्या बाबतीत, हळूहळू आता एक्झिक्यूट करू. काय बेटा, काय बेटा, काय बेटा, भेंडीची भाजी. तू का भेंडीची भाजी भात आणि अच्छा ते मला आहे. हे पूजाची प्लेट आहे फ्रेंड, समजून जावा. याच्यामध्ये ना चपाती आहे ना भाकर आहे ना काय, डाळ भात आणि भाजी खाते फक्त. पण ते पण हेल्दी आहे का ॲक्च्युअलमध्ये भात म्हणजे ॲक्च्युअलमध्ये हेल्दी आहे फ्रेंड, जरी चपाती नाही खाल्ली तरी.
मला नाही माहिती काय हेल्दी आणि काय अनहेल्दी, मला जे आवडतं ते मी खाते.
ओके, तर फ्रेंड्स डिनरला तर आपण बसतोय, पण त्यासोबतच जसं मगाशी म्हटलेलं की आपण टेन डेज चॅलेंज घेतोय. मी स्वतः स्वतःशीच आत्तापासून दहा दिवस मी स्वतः दोन तरी भाकरी बनवेल आणि त्या मी स्वतः खाईल देखील. ओके, काय वाटतं, पार पाडू शकतो की नाही ते विचार
मी काहीच बोलणार नाही,
का? <laughs>
मला माहिती आहे ते होणारच नाही.
आणि झालं तर नाही, टाळ्यांची गरज नाही, पण मी ते स्वतःसाठीच करतोय, कारण की I want this change. चपाती आतापासून बंद करायची, हळूहळू तुम्हाला दिसेल थोडंसं डब्यातलं पीठ जेवढं बाकी आहे चपातीचा तेवढं संपेपर्यंतच.
ते नंतर पण चपात्या लागणार आहे, तू नाही खाणार पण भाव्या चपाती खाते ना.
हा, पण मी हे नाही बोलत आहे की तू बनवायचं बंद कर, मी बोलतोय मी खाणार नाहीये.
तू आता पण नाही खाल्लं तरी चालेल, तू बनव भाकरी, मी ते हे करते ना चपातीचे.
चालेल, Thank you.
तू भाव्या भाक चपाती खाते.
मला वाटलं चपातीच्या डब्यातलं पीठ बाकीमध्ये वेस्ट कशाला करायचं म्हणून. भाकर आता कोणती पण असेल, ज्वारीची, बाजरीची, नाचणीची, मॅक्सिमम बाजरीची भाकर असेल because I love बाजरीची भाकर. तुमचे झाले जेवण? एक छोटा
ऐसा हो सकता है कि
पर ये तो ये भी गलत है।
हम्म,
लेकिन उनके माता पिता हैं, रिस्पेक्ट है चीज।
भाजी एक नंबर झाली, नो डाऊट. भाकर अजून थोडी इम्प्रुव्हमेंटची गरज आहे.
पर्सनली हर्ट हुआ था कि तू किसी लड़की के लिए सोच रहा है।
काय बेटा,
नो वरीज, कोई नो वरीज।
व्हेरी गुड. झाली बेटा मस्ती करून झालं, बिछाना वगैरे टाकून झालं फ्रेंड्स.
विशाल है, सना सुल्तान है और नीति के साथ में एक कोलैबोरेशन किया उनका वन मिनट म्यूजिक।
होत आहेत रात्रीचे साडेबारा. सगळं झालं तर बस कचरा टाकून येईल थोड्या वेळात. थोडंसं सोडलंय सोडलंय थोडंसं सोडलंय.
मग सुजलाच ना, तेवढं जोरात मारलंय ते.
मगाशी भाव्या पूजाच्या खांद्यावरती खेळत होती, खेळता खेळता त्यांनी डोका असं जोरात आपटला. सॉरी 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 इथे, आणि ते चीक बोन वरती आपटला आणि ते मगाशी दुखत होतं फार पूजाला.
कसं लागलं, कसं मारलंस डॅडाला हर्षने?
अरे मी नाही ना बेटा, तसं नाही करायचं बेटा, this is wrong behaviour, please. असा होता आजचा काय दिवस friends. That's it for the day. Hope so तुम्ही व्लॉग एन्जॉय केला असेल. आज आपण मूवी बघायला गेलो, मूवी आणि नंतर आपण वॉक केलं खूप सारा पूजा.
भरपूर.
हां, नंतरला घरी आल्यानंतर
नाही तर त्या गाडी रिक्षाची आदतमुळे ना तर चालणं तर विसरूनच गेलो.
हम्म चालण्याचं, हां, बट बरं वाटलं वॉक करून. काय बोलताय?
हा बरं तर वाटलं, तसं काय नाही, आदत नाही असं काय नाहीये, चाललोय आपण.
हम्म.
मी तरी चालते, मी तुझं माहित ना, हातात गाडी भेटली का चालायचं.
आणि नंतरला घरी आल्यावरती भेंडीची भाजी बनवली पूजाने छानपैकी. मी भाकर ट्राय केली, छान तर झालेले आहेत ऑफकोर्स.
पोहे पण छान झाले.
आणि त्यासोबतच मी एक चपाती पण भाजली आहे की नाही, लाटली आणि हे केली. त्यासोबतच खास करून आज आपण चॅलेंज घेतलाय स्वतःला, ते मगाशीच मेन्शन केलं, टेन डेज भाकरी, म्हणजे दहा दिवस सतत मी भाकरी बनवणार आणि मी ते खाणार देखील. हे
ते लोक पण सांगतील की तू टेन डेज करशील की वीस दिवस करशील काय.
चांगलंच आहे, दहाचे वीस दिवस झाले की. आणि त्याच्यानंतर सोडणार नाही, कंटिन्यू ठेवणार ती गोष्ट, दहा दिवस ती सवय लावून घेण्यासाठी.
अरे
Thank you so much for giving a precious time to the vlog friends.
bye कर, bye bye कर, bye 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 कर, बाय बाय.
भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye. आजचं सॉन्ग ऑफ the day बोल बेटा.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, ही पार्वती मांडीवर बसला. तू कर, तू कर.
पूजाकडून होता आजचा song of the day.
A
Hope you enjoyed it friends.
O O mamma.
Thank you so much for watching friends, once again bye bye. हा, हिला हिला काय बोलायचं एकदा ऐका फ्रेंड्स. हा बेटा तू पण बोल, सॉन्ग ऑफ the day बोल.
अ, बुकू बुकू मला वाचव बेटा. मग गुदगु पूजा मला रडायला येतं गुदगुली केलं नको.
काय मग कशाला रडायला येतं?
अ गुदगुली नाही सहन होत ऍक्च्युअल मध्ये पूजा नाही.
काय हात पकडलाय आणि पूजा नाही पूजा नाही पूजा नाही.
आ, हा भेटू आपण उद्या नवीन ब्लॉग मध्ये फ्रेंड्स. आता मी बघतो हिच्याकडे जरा.
बेटा बेटा.
बेटा पकड, बेटा पकड, हा बेटा पकड, बेटा पकड.